जे सोसायटी आहे त्याची
मॅडम, आवाज येत नाही का? पाठीमागे आवाज येत नाही.
माईक माईक द्या, माईक माईक
आवाज माईक बंद आहे का इथे?
एक मिनिट, एक फॅन बंद करायला लागतं सर. आवाज
सर्वच बंद झालं.
फॅन्स बंद करा, फॅन्स बंद करा.
फॅन फॅन बंद करा.
एक एक फॅन बंद करा.
त्याचे वरचं रोटेट करत.
मॅडम, सुरुवातीपासून हो.
नमस्कार. तीस जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला एक माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक, ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे, तिथे बँक मॅनेजर पंचवीस लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूने हल्ला करून आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे पंचवीस लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची एल सी बीची टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम आहे, ते घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळीची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या, त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहेत त्यांच्या बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहे, त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्याच्यावरून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगची थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करूनच आम्ही हे गुन्हा उघड केला की त्यांनी स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चपटी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहेत ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे पंचवीस लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे.
नेमका गुन्हा दाखल करण्यात एवढा उशीर का झाला या संदर्भात?
तिथे ज्यावेळी ते ज्यावेळी आम्हाला माहिती पडली त्याची फिर्यादी आहे त्यांच्यावरती वार होते, तर तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथे सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
ऑनलाईन गेममध्ये त्यांनी नेमकी कुठली गेम खेळायची आणि ती किती मोठ्या पद्धतीने, काय त्यांना मोडस काय?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे. ते कुठला गेम खेळत होते, त्यांना किती नुकसान होता. ऑनलाईन गेमिंग सोबतही त्यांनी काही बजाज फायनान्स वगैरे लोनही घेतले होते. तर काही दोन तीन कारण आहेत त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या या गुन्ह्यात करताना त्यांना आरोपी इतर कुणाची आणखी मदत घेतली का?
या गटामध्ये किती सहभागी होते?
तसं तपासात काही निष्पन्न झालेलं आहे?
आतापर्यंत असं काही निष्पन्न झाला नाही. त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये होतो.
एकूण किती रक्कम जप्त करण्यात आली आरोपीकडून?
हो, आरोपीकडून एकूण पंचवीस लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठे ठेवले कुठून आता? कारण ते आरोपी तर ते तेच फिर्यादी होते का आरोपी जे आहे?
नाही नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहेत त्यामध्ये आणि विक्टीम होते फक्त. आता तेच पुढे जाऊन आरोपी बनते.
पंचवीस लाख कुठून जप्त केले मॅडम?
सॉरी,
त्यांच्या घरातून कुठून कुठून कॅश सापडली?
कुठून जप्त केले?
नाही, त्यांनी एक जागा लपवून ठेवले होते, तिथून जप्त केले.
दुसरा प्रश्न असा आहे, सध्या तुळजापूर ड्रग प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट झालेला आहे, तर जवळपास आणखी सोळा आरोपी अटक होणं बाकी आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट पण आलेलं नाही. तपासावर तुम्ही समाधानी आहात का काही प्रोग्रेस आहे?
नाही, तपासामध्ये कंटिन्युअसली आमचं लक्ष आहे, सुपरविजन चालू आहे, मी आहे, ॲडिशनल एस पी आहे आणि त्यासोबत पोलीस स्टेशनची टीम कार्यरत आहे. एल सी बीला निर्देश दिलेले आहे की आपल्याला लवकरात लवकर ते आरोपी जे आहेत ते आरोपी आहेत त्यांना अटक करायचे आणि आपल्या गुन्हा आहे ते चार्जशीट पूर्ण करून घ्यायचे. आम्ही आल्यानंतर काही आरोपी आहेत ते अटक पण झालेले आहे आणि पुढचे काही आहेत ते शोधमध्ये आहे, लवकर ते अटक करून घेऊ.
सप्लिमेंटरी चार्जशीट जाणार आहे का? कसं काय प्रोसेस असणार आहे?
हो, आता ते जसं जसं आरोपी भेटले आहे त्याच्यावरून अजून तपास करून जसं अजून जास्त पुरावे भेटतील त्याप्रमाणे सप्लिमेंटरी चार्जशीट जमा करण्यात येईल.
पोलिसांच्या तपासावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. कोर्टानं पण तसे काही कमेंट्स केलेले आहेत. त्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की दोन त्यांनी वर्ग केलेले आहेत की सेवन करणारे एक आणि विकणारे एक. पोलिसांनी कुठल्या आधारे ते दोन वर्ग केलेले आहेत? कारण आतापर्यंत कुठल्याच केसेसमध्ये असं ठरवलं गेलं नाही की हे वर्ग घेणारे किंवा ते देणारे आहेत, कारण ते तसं झालेलं नाही. म्हणजे ते कुठल्या बेसवर केलेलं आहे?
आतापर्यंत जे तपासामध्ये पुरावे आले, ते स्टेटमेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे की ज्यामध्ये दुसऱ्या साक्षीदारांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे, तर ते आम्ही पेडलरमध्ये घातलेले आहे आणि ज्याबद्दल काही ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये दिसून येत आहे, काही कॉल रेकॉर्ड दिसून येत आहे, पण त्यांच्याबद्दल असा मग काही माहिती नाही. त्यांनी पुढे असं दिसतंय त्यांनी खरेदी केलेली आहे पण पुढे विक्री केल्याचं दिसून येत नाही, त्यांना आम्ही त्यामध्ये घेतलेले आहे. ते स्वतः कन्झ्युम करत असतील.
पण हे तपा तपासाचा तपासाचा भाग आहे. तपासानंतर करणार आहे ते घेणारे आहेत का हे करणार आहे.
बरोबर.
तपासाच्या पूर्वी दाखल के करताना दाखल असं केलेलं आहे ते सेवन वर्गातले आहेत किंवा
नाही नाही, दाखल करताना असा दाखल नाही झाला. म्हणजे दाखल करताना आपल्याकडे गुन्हे आरोपी आहेत त्यांची संख्या कमी होती. जसं जसं तपासामध्ये पुढे आपण वाढले, आरोपीची संख्या वाढली आणि त्यांचे
वर्ग म्हणजे आता राज्यातले काही ड्रगचे इतर होण्याचं काय कारण ते
ते बरोबर आहे, पण प्रत्येक गुन्ह्याचं स्वरूप वेगळं असते आणि आपण खूप वेळ बघतात की एका गुन्ह्यामध्ये जरी तीन चार आरोपी आहेत तर एकावरती दुसऱ्या कलमाप्रमाणे कमी कलमाप्रमाणे चार्जशीट जातं, एकावरती जास्त कलमाप्रमाणे त्याचा सहभाग करून तर तो कायद्याचाच भाग आहे की जितका सहभाग एका आरोपीचा आहे त्याच नियमा कलमाखाली त्याच्याकडे चार्जशीट केली पाहिजे आणि त्याच या गुन्ह्यामध्ये पण झाले.
आरोप पण झालेला आहे आणि इथल्या स्थानिक आमदारांनी गृहमंत्र्यांकडे देखील तक्रार देखील केलेली आहे की पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी हे वर्ग केलेले आहे असं त्यांचं त्या म्हणणं आहे.
आम्ही आमच्याकडे जे पुरावे प्राप्त आहे, जे तपास केलेली आहे, फक्त त्याच्यावरतीच ते सगळे चार्जशीट पाठवलेली आहे आणि त्यामध्ये सध्या तपास चालू आहे. अजून जरी काही निष्पन्न झाला तर त्याप्रमाणे चार्जशीट पाठवले.
त्याच पद्धतीनं
कारण धाराशिव शहर पोलीस अंतर्गत एक प्रश्न आहे. काल संध्याकाळी एसीबीने चार लाखाची मागणी हेड कॉन्स्टेबलला अरेस्ट केलेली आहे. प्रश्न असा आहे की तो हेड कॉन्स्टेबल एकटा एवढा पाच चार पाच हजार रुपये लाच मागू शकत नाही. त्यांनी कोणा वरिष्ठासाठी मागितली का किंवा त्यांना वरिष्ठांनी कोणी मागायला होती का, असा पद्धतीने आपण तपास करणार
तो गुन्हा एसीबी कडे दाखल आहे. त्यामध्ये एसीबी तपास करते की त्यांनी कुणाच्या निर्देशावरती मागितलेली आहे किंवा त्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे. पण माझ्या मेसेज आम्ही आमच्या स्टाफला आणि अधिकाऱ्याला आणि तुम्हाला तुमची माहितीसाठी सांगते की सगळ्यांना स्ट्रिक्ट मेसेज दिलेला आहे की असा कुठलाही कृत्य धाराशिव पोलीस ते ऍक्सेप्ट करणार नाही आणि त्यांना आज मी सस्पेंड पण केलेलं आहे कालचे जे अंमलदार आहे. आणि जरी ते पोलीस स्टेशनच्या दुसरा कुठला अधिकारी आहे किंवा ठाणे प्रभारी आहे त्यांच्या यामध्ये काही सहभाग निष्पन्न झाला त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणामुळे
त्याच अनुषंगाने त्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे. अगदी दोन दिवस दोन चार दिवसापूर्वी एक पी आय आणि महिला कॉन्स्टेबल त्यांना सस्पेंड करून खात्यांतर्गत काही चौकशीचे आदेश किंवा खात्यांतर्गत काही चौकशी काही केली असते.
येस, त्यांच्याबद्दलचा अहवाल जे पी I आहे त्यामुळे माननीय आय जी सरांकडे त्यांचा अहवाल पाठवला होता, त्यांनी त्यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांच्यावरती चौकशी आहे ती चालू केलेली आहे.
कारण त्या एक प्रश्न आहे, येडशी येडशी टोल नाका आहे ते येडशी टोल नाका ते कालिका माता हॉटेल आहे.
पवनचक्की प्रकरणामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे. नेमकं काय नेमकं?
त्या येडशी टोल नाका आहे ते कालिका माता हॉटेल आहे. त्या ठिकाणी तेवीस तीन ला एक गुन्हा दाखल झाला होता, मृत्यू, आकस्मिक मृत्यू. आणि त्याच्या चौकशी ते पीएम रिपोर्ट आला तर त्याच्यामध्ये ते अपघात असा त्यांनी दाखवलेला आहे. मात्र त्याच्या अंगावरती वड असल्याचे मेडिकल रिपोर्टमध्ये आहे. त्या आरोपीला ही पाठीशी घालण्याचं काम त्या पी आयने घातलेलं असं माहिती आहे. आणि त्या आनंदनगरच्या एक पी आय तपास दिला तिथून काढून काय प्रकार आहे?
त्यामध्ये बरोबर बरोबर आहे. त्यामध्ये जसं आपण म्हणताय की असे काही एलिगेशन आमच्या कानावरती आले होते, त्यामुळे त्यामध्ये निष्पक्ष चौकशी होण्यासाठी आम्ही ते गुन्हा त्या पोलीस स्टेशनमधून काढून आणि आनंदनगरमध्ये वर्क केलेला आहे. तिथे ते अधिकारी ते चौकशी करतील आणि जर जर त्या गुन्ह्यामध्ये नंतर दुसरे कुठल्या कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे आणि असं काही निष्पन्न होत आहे की त्यामध्ये त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला होता किंवा आरोपीला पाठीशी मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे, याबद्दल काय आपलं काय वाटतंय आपले?
नाही, पवनचक्की प्रकरणामध्ये जे आमचं काम आहे की कुठलीही पवनचक्कीची कंपनी आहे त्यांना असं वाटतंय की त्यांच्याकडे जे काम चालू आहे तिथे त्यांच्यासोबत काही घटना घडू शकते किंवा आम्हाला असं वाटतंय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकते, आम्ही मग त्यासाठी त्यांना बंदोबस्त देतोय. बाकी त्याच्या मागे आम्ही कुणासाठी काम करतोय, कुणासाठी काम करत नाही ते सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शासनाची नोकरी करतोय आणि जे आमचे कर्तव्य आहे तेच वाजवतोय, त्यामध्ये बाकी दुसरं काही कारण नाही.
कारण पारगाव ते पारगाव ते येरमाळा ह्या रोडवर रॉड रोबरी चोरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तिथं त्या प्रकाराला हे आळा न घालता आपल्या एपीआय दर्जाचे जे डीवायएसपी आहेत ते एका खेडेगावात पंधरा पंधरा वेळेस जाऊन आले तांदूळवाडी या गावात, आणि ह्या हायवेवर चोऱ्या दिवसा ढवळ्या चोऱ्या होत, तिथं बंदोबस्त केला जात नाही त्या चोऱ्याचा.
नाही, त्या जे चोरी चालू आहे त्या चोरीबद्दल आमचे प्रयत्न चालू आहे. मी स्वतः ते व्हिजिट केलेले आहेत, तिथे कुठले स्पॉट्स आहेत जिथे आतापर्यंत चोरी झालेली आहे आणि त्याचे काही कारण आहे. जे आम्हाला संशयित आरोपी आहे त्यांच्याकडे कॉम्बिंग ऑपरेशन घेणे आणि बाकी मान्य पालकमंत्री साहेबांनाही मी डिस्कस झालेलं आहे, कलेक्टर साहेबांशी डिस्कस झालेलं आहे, त्यामध्ये लाईट लावणे, सीसीटीव्ही कॅमेरा लावणे, आमची जे पेट्रोलिंग आहे ते वाढवणे, ते सगळे प्रयत्न चालू आहे. आणि बाकी जे डीएसपी जिथे जात आहेत ते त्यांची कर्तव्याचा भाग म्हणून ते तिथे गेले असतील, बाकी दुसरं त्यामध्ये काही कारण नाही.
तर मॅडम, ज्या पद्धतीने प्रश्न आहे पवनचक्कीचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस शेतकरी पोलिसाकडे ज्या पद्धतीने संरक्षण मागतात, पोलीस शेतकऱ्यांना संरक्षण मिळत नाही.
मॅडम, नागरिकांना एक
मात्र तांदवाडीचा जो प्रकार झाला लाठीचार्जचा, तो खरंच समर्थनीय आहे का? आपल्याला काय वाटतं, आता जो आरोप पोलिसावरती केला जातो नेमकं काय घडलं होतं, कशामुळे लाठीचार्ज?
त्यामध्ये आम्ही ज्या दिवशी ते गुन्हा दाखल झाला त्यानंतर मान्य आय जी सरांनी फील्ड व्हिजिट होती, त्यांच्या आदेशाप्रमाणे ॲडिशनल एस पीकडे चौकशी देण्यात आलेली आहे की नेमकं ते काय प्रकरण झाला. तर ॲडिशनल एस पी चौकशी त्यामध्ये चालू आहे. त्यांची आव्हान प्राप्त होताना आतापर्यंत त्यामध्ये जे प्राथमिक माहिती आहे ती अशीच आहे की तिथे शेतकरी होते त्यांनी स्वतःवरती आणि ते आमचा जे स्टाफ होता त्यांच्यावरती डिझेल टाकला होता आणि ते सगळ्याच्या युनिफॉर्मवरती पण ऑइल होता. तर त्यामध्ये काही पुढे प्रकार घडू नये, अप्रिय घटना घडू नये, त्या त्या कंट्रोल करण्यासाठी त्यांना आम्ही ताब्यात घेतला होता. त्यामध्ये थोडंफार जे झालेलं आहे वाजवी बलाचा आम्ही वापर केला होता. बाकी मॅडम चौकशी करताय, जसंही त्यामध्ये निष्पन्न होईल त्यामध्ये उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
मॅडम नागरिकांना
मॅडम, मागच्या आठवड्यामध्ये धाराशिव शहरातील पार्वती हॉस्पिटलमध्ये हल्ला झाला होता. त्या प्रकरणी किती जणांना अटक केली आणि डॉक्टरांची तक्रार घेतली, पण त्या रुग्णाची तक्रार आनंदनगर पोलिसांनी घेतली नाही.
की ज्यामध्ये आमच्याकडे जे पण तक्रार प्राप्त आहे त्या तक्रारामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे दुसरी तक्रार त्यामध्ये त्यांची अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे त्यामध्ये चौकशी चालू आहे. त्यामध्ये एकदा चौकशी संपते आम्ही उपयुक्त कारवाई करून घेऊ.
मॅडम नागरिकांना काही असे मेसेज येते घरात मी आपल्याला बोललो होतो की पोलिसाविषयी अभिप्राय नोंदवा, तर ते फ्रॉड मेसेज आहेत का खरंच पोलिसांविषयी अभिप्राय नोंदवायचा?
त्यामध्ये आपले माननीय सीएम सर जे आहे त्यांच्या एक प्लॅन आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्र जे आहे त्याचे प्रत्येक विभागासाठी तो प्लॅन चालू आहे की त्यामध्ये आपल्याला कसं सुधारणा करता येईल, त्याला पब्लिक फ्रेंडली कसं करता येईल, की लोकांना जास्तीत जास्त सुविधा आहे ते ट्रान्सपरन्सी आणि त्यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल, त्याबद्दल जे ते चालू आहे. त्यामध्ये त्यांनी कंपनी मार्फत काही सर्वे पण चालू केलेले आहे. ते जे मेसेज आपल्याला प्राप्त होते, मलाही प्राप्त आहे, त्यामध्ये महाराष्ट्र पोलिसाला, गृह विभागाला जास्त आपला एफिशियंटली आणि जास्त पद्धतीने कसं काम करणार तो एक सर्वे चालू आहे. तर त्यामध्ये काही असं फ्रॉड वगैरेचे काही नाही, ते आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो आपल्या.
भाजप आमदार सुरेश धस यांनी पोलीस महासंचालक यांच्याकडे धाराशिव नगरपालिका गैरव्यवहार प्रकरणी नोडल ऑफिसरची नेमणूक करा म्हणून अशी मागणी केली.
बरोबर आहे, ते पत्र आम्हालाही प्राप्त झालेलं आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी एस आय टी ची निर्माण केलेलं आहे. त्यामध्ये ॲडिशनल एस पी आहे, ते पर्यवेक्षण अधिकारी आहे, त्यांनाही आम्ही नोडल अधिकारी म्हणून आता नियुक्त केलेलं आहे.
धाराशिवमध्ये जे कला केंद्र काही सुरू आहे त्याला एक स्वरूप आहे, त्याला एक एस ओ पी आहे, ते कुठल्या स्वरूपात सुरू असले पाहिजे, कुठल्या वेळेत सुरू असले पाहिजे. मात्र ते सगळं डाऊन म्हणजे तिथं डिस्को स्वरूपात आहे, डान्स बार स्वरूपात ते राजरोजपणे सुरू आहे. आता आता जरी तुम्ही ते
बरोबर आहे. त्यामध्ये जे नाट्यगृह जे आहे त्यांच्याकडे आपले मला वाटतं रेव्हेन्यू डिपार्टमेंट अंतर्गत त्यांना काही परवानगी वगैरे दिलेली आहे आणि त्यांच्याकडे ते अधिकार पण आहे की जर कुठलीही कंडिशन जर ते फॉलो करत नाही तर ते परवानगी ते कॅन्सल करू शकतात. आता मला वाशिममध्ये आम्ही रेड केली होती, त्याची रिपोर्ट पाठवली होती कलेक्टर ऑफिसला, त्यामध्ये तिथले एक नाट्यगृहाचा परवाना कॅन्सल पण झालेला आहे. तर भविष्यामध्ये जसं आपण म्हणतोय काही तक्रार असेल आम्ही कारवाई करू आणि त्यांच्यासोबत कोऑर्डिनेशनमध्ये राहून कारवाई करू.
रात्री उशिरापर्यंत ते सुरू असतात आणि ते ती पोलिसांची जबाबदारी ते त्यांचा वेळ आणि ते जे फॉर्मॅट तपासणे.
हे पोलिसाची कोर जबाबदारी नाही आहे. आम्ही करू शकतो की जर एखाद्या नियमाचे भंग होत आहे, पण ते कोर जबाबदारी ज्या डिपार्टमेंट लायसन्स दिलेला आहे त्यांची जबाबदारी आहे.
दीड वाजेपर्यंत त्यांची परवानगी असते. दीडच्या नंतर जर त्याचं व्हायोलेट केलं तर तसं अजून आलेलं नाही आता.
हा, रात्री रात्री उशिरापर्यंत असतात आणि ते ते डान्स बार एक पब्लिक तुम्हाला सांगतो, डान्स बार स्वरूपात कसं असतं त्याच्या ते सुरू आहे.
अगदी बरोबर, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे नियम आणि अटी असतात, त्याचं उल्लंघन झालं तर निश्चित कारवाई.
मॅडम, तुळजापूरच्या तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये मकोका लावला पाहिजे बऱ्याच जणांची मागणी आहे का मोठं सिंडिकेट आहे, कोर्टाचं तसं ऑब्झर्वेशन आहे. जर काही आरोपी जर फरार झाले तर ओपीबीसीची कारवाई होणार आहे का? आणि मुंबईचे काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत तपासामध्ये, परंतु त्या अनुषंगाने पुढे कुठलीही कारवाई केल्याचं दिसून येत नाही.
मूळ मूळ आरोप मूळ रॅकेट का उघड होत नाही?
मूळ मुंबई रॅकेटचं नाव जबाबामध्ये तर आरोपींच्या काय अग्रवाल कोणतरी आहे त्यांचं नाव आलेलं आहे, परंतु त्यांना साधी नोटीस असेल किंवा तपासासाठी
मूळ
नाही, तिथे आमची टीम जाऊन आलेली आहे. जे आपण म्हणतोय की मोबाईल नंबर आहे त्याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे आणि जे त्या मोबाईल नंबरचा एस डी आर ॲड्रेस येत होता तिथे आमची टीम जाऊन आलेली आहे. पण तिथे त्या नावाचा कुठलाही आरोपी सध्या परिस्थितीमध्ये नाही आहे. तर बाकीचा तपासाचा भाग आहे सर्वांनी आपल्याला ते सांगू शकत नाही, पण आम्ही त्यामध्ये तपास करू आणि मोकाचे पण जे कलम आहे ते या गुन्ह्यामध्ये बसतंय किंवा नाही बसतंय ते आपण चेक करू.
आणि
मॅडम, I जी आल्यानंतर पत्रकारांशी संवाद व्हायचा तर तो आता बंद झालाय. आय जी आल्यानंतर त्यांची पाहणी असेल किंवा इतर काही गोष्टी असेल तर तो संवाद बंद झालाय, त्याचं काय कारण?
पाणी बॉटल काढा सर.
वर ठेवू द्या मग काय.
रूम काढू द्या.
हा, मागून धरू द्या एकदम.
अजून एक सपोर्ट द्या ना खाली.
हा, मागून.
असं दिसत नाही फोटोमध्ये. हा हा, आडवं ठेवायचं पठाण साहेब, आडवं ठेवा.
हा, तसं तसं.
राईट.
मागूनच घ्या रे, पुढे जाऊ नका सागर. आयु पाय थोडं मागून घ्या.
हो हो.
ओके.
सगळेजण
जाऊ नका, खाली खाली नाही, नाही. हा, खाली बाई.
तर सगळे मागे सगळं प्रेमली या सगळे मागे, सर्व कर्मचारी येते या मागे.
या तुम्ही.
सर, थोडं मागे सर. ओके.
एक मिनिट, एक मिनिट.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.